छत्रपती शाहू महाराज, आज या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आपण तुम्हा सर्वांच्या उपस्थितीत भव्य दिव्य स्वरूपात साजरी करतो आहोत. आज या ठिकाणी जे आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून माधव कन्स्ट्रक्शन कंपनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बांधकाम करत आहे आणि हे बांधकाम कमर्शियल आहे, परंतु या ठिकाणी ह्या बांधकामामुळं विठ्ठलवाडीच नाही तर मानेरापर्यंत महापूर येण्याची शक्यता आहे. परंतु प्रशासनाला आम्ही 2 वर्षापूर्वी वर्षापासून पत्रव्यवहार केले, प्रशासनाच्या निदर्शनास ही बाब आणून दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे प्रशासनानं सुद्धा ज्या ज्या वेळेस पूर आले त्यावेळेस त्यावेळेस मदतसुद्धा केलेली आहे. म्हणजे प्रशासनाला माहिती असताना सुद्धा जाणीवपूर्वक किंवा हेतू परस्पर या ठिकाणी ह्या बांधकामाला संरक्षण देऊन बांधकाम सुरू ठेवण्याचं काम महापालिकेच्या माध्यमातून होत आहे. परंतु येत्या काळात जर या ठिकाणी महापूर आला आणि त्या ठिकाणी 10 5 2 4 लोक बुडून जर मेली तर या ठिकाणी आम्ही जाहीरपणे सांगतो की कल्याण डोंबिवलीच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर 302 अंतर्गतच गुन्हा दाखल आम्ही करू, याची प्रशासनानं नोंद घ्यावी. आणि हे आंदोलन जोपर्यंत ते काम थांबत नाही तोपर्यंत आम्ही ते काम, आमचं आंदोलन सुरूच राहणार आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही आंदोलनस्थळी छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करतो. आज याला प्रशासन जबाबदार आहे. जर कदाचित या आंदोलनाकडे लक्ष दिलं असतं आणि या आंदोलनातून मार्ग काढला असता तर कदाचित आम्ही एखाद्या मोठ्या हॉलमध्ये ही जयंती घेतली असती, कदाचित मोठा मंडप टाकून ही जयंती घेतली असती. परंतु शासनाच्या आणि प्रशासनाच्या उदासीनतेमुळं आम्हाला आज या ठिकाणी आंदोलनस्थळी छत्रपती शाहू महाराजांची जयंती आम्हाला या ठिकाणी करावी लागत आहे. आणि ही जयंती साजरी करत असताना जसं राजांना जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला त्याचप्रमाणे आम्ही राजांच्या विचारानं प्रेरित होऊन आज या ठिकाणी आम्ही सुद्धा त्यांच्याच विचारधारेतून घडलेले लोक आम्ही पुढे येऊन या ठिकाणी जनतेवर जो अन्याय होईल त्या अन्यायाला सुद्धा आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि नक्कीच त्यासाठी आम्हाला एक अपेक्षा होती की जसं बाबासाहेबांनी सांगितलं की लोकशाहीचा चौथा खांब म्हणजे मीडिया आहे, पत्रकारिता आहे. परंतु खेदानं बोलावं लागत आहे की पत्रकारिता हा इकडे पोकळ झालेला आम्हाला थोडासा खांब दिसायला लागला. ज्या प्रकारतेनं आणि ज्या ताकदीनं जे मांडायला पाहिजे होतं पण त्या ठिकाणी मांडलेलं कुठं दिसत नाही, अन्यायावर बोललं जात नाही, अन्यायाचं लिहिलं जात नाही. त्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही कदाचित तो विचार केला सुद्धा नव्हता आणि ते आमचं क्षेत्र पण नव्हतं, परंतु आज या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही छोटासा चॅनल चालू करत आहोत आणि कदाचित तुमच्या माध्यमातून ते येत्या काळात ते मोठं झालेलं असेल आणि लोकांच्या न्याय हक्कासाठी सुद्धा ते असेल. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आजपासून आपलं चॅनल, ज्याला आपण प्रसारमाध्यम म्हणू, ज्याला आपण ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो ते दाखवण्याचं ज्याला प्रिंट मीडिया म्हणतो किंवा सोशल मीडिया म्हणू, या ठिकाणी आम्ही आज त्या ठिकाणी जयंतीच्या निमित्त उद्घाटन केलं असं जाहीर करून उद्यापासून तुमच्या ते सेवेस येईल याची सर्वांना नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी तुमच्या साक्षीनं छत्रपती शाहू महाराजांची जयंती थाटामाटात संपन्न झाली असं मी जाहीर करून इथे थांबतो आणि हे आंदोलन असंच पुढे राहील याची सर्वांना नोंद घ्यावी. जय हिंद, जय भीम.